आरक्षण बचाव यात्रा ही आम्ही जी सुरुवात केली हिला असणारं प्रचंड मोठा यश मिळालेलं आहे. आणि जी काही छगन भुजबळ यांनी मराठवाड्यामध्ये सत्याहत्तर सालची नामांतराची परिस्थिती आहे असं जे वक्तव्य झालं आणि त्याच्याचबरोबर एन सी पीचे नेते शरद पवार Maharashtra चा मणिपूर होईल असं जे वक्तव्य केलं, आज खात्रीलायक आणि शाश्वतीने मी हे विधान करू शकतो की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, यातून जे दोन तट पडलेले आहेत एक मराठा समाजाचा गट आणि दुसरा ओबीसींचा असणारा गट, राजकीय भांडणाचं सामाजिक भांडणामध्ये परिवर्तित करण्याचे अनेक जणांचे मनसुबे या यात्रेतून उद्ध्वस्त झाले. आरक्षण, त्याची अंमलबजावणी आणि शेव शेवटचा निर्णय कोणाचा या संदर्भातलं सविस्तर माहिती आम्ही देत आलो.
विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हे जे दोन तट पडलेले आहेत जरांगे पाटील यांच्या मागणीच्या संदर्भात मराठा आणि ओबीसी, ते राजकीय भांडण इलेक्शनपुरतं कायम राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. ओबीसी हा मराठा समाजाला उमेदवार मतदान करणार नाही आणि मराठा हा ओबीसीला मतदान करणार नाही. ओबीसीमध्ये ही नव्यानं आलेली जागृती की आपलं आरक्षण जातंय याची जाणीव झालेली आहे. यामुळे दो दोन तट जरी असलं तरी हे आपलं राजकीय भांडण आहे या भूमिकेपर्यंत हे यात्रेतून आम्ही असणाऱ्या लोकांना घेऊन आलेलो आहोत. त्यात मोठी फलस्फूर्ती आम्ही असणारा ही यात्रेची मानतो. जिथे राजकीय पक्षाचे नेते दंगलीच्या उंबरठ्यावरती Maharashtra असतानाही सामाजिक प्रश्नावरती भूमिका घेऊ शकत नाही, हे Maharashtra चं असणारं दुर्दैव आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. राजकीय लीडरशिप किती कमकुवत आहे हे याच्यातून स्पष्ट होत आहे.
स्वतःच्या समाजाच्या विरोधात आहोत की बाजूने आहोत ही सुद्धा सांगण्याची हिंमत या नेत्यांमध्ये नाही. मराठवाड्याकडून विदर्भामध्ये जसं आलो तशी पहिली बैठक जी ओबीसीबरोबर झाली त्यामध्ये त्यामध्ये विदर्भातला कुणबी ही चर्चा झाली. जे प्रतिनिधी उपस्थित होते धनगर समाजाचे, माळी समाजाचे, तेली समाजाचे, बंजारा समाजाचे, टाकूनकार समाजाचे आणि लहान ओबीसीचे, यांचा सवाल की विदर्भातला कुणबी जो आहे तो ओबीसी आहे याच्याबद्दल दुमत नाही, पण आयरणीची वेळ आली तर हा कोणाबरोबर असेल? आरक्षणासाठी ओबीसी आहे हे त्यांचं म्हणणं होतं, पण उरलेल्या सर्व इतर गोष्टींमध्ये आमच्याशी बसण्याऐवजी ते मराठा समाज, पाटील समाजाशी बसतात, देशमुख समाजाशी बसतात. तेव्हा आपण या संदर्भातला भूमिका घेतली पाहिजे. याचं कारण त्यांचं होतं की विधानसभेच्या माध्यमातून ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती देण्यात येणार आहे. त्यातल्या काही जणांचं असं मत होतं की श्रीमंत आणि गरीब मराठ्याच्या लढाईमध्ये ओबीसीच्या आरक्षणाचा बळी दिला जातोय. आणि अशा वेळेस कुणबी समाज कुठे राहील, तो व्यवहारिक दृष्टिकोनातून मराठा पाटील देशमुख यांच्याबरोबर आहे. आरक्षणासाठी तो फक्त ओबीसी आहे असं म्हणतो आणि म्हणून ही शंका उपस्थित राहिली अशी परिस्थिती आहे. आणि ही शंका कुणबी सोडून उरलेले ओबीसी जे आहेत त्यांच्या मनामधली ही आहे की जे मला त्यांनी पुसदलाही बोलून दाखवली आणि यवतमाळलाही त्या ठिकाणी ब भेट झाली, त्याच्यामध्ये त्यांनी बोलून दाखवलं. आपण आता विचारा.
त्या अ, तिसऱ्या आघाडीच्या तयार मानसिकतेत आहे. आठ ऐक, फक्त प्रश्न ऐकून घ्या. नऊ तारखेला त्यांचा संभाजीनगरमध्ये खूप भव्य मोर्चा आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की शेतकरी शेतमजुरांच्या मुद्द्यावर कोणी सोबत.
पहिल्यांदा असणारं पहिल्यांदा असणारं जे आहे ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांचं Maharashtra भर अस्तित्वात असेल तर तिसरी आघाडी. Maharashtra त Maharashtra च्या कुठल्या भागामधलं जर असणारं अस्तित्व नसेल तर त्याच्यामधलं असणारं कुठे तिसरी आघाडी आहे. त्याच्यामुळे कोणाचं तरी नाव घेऊन आम्ही तिसरी आघाडी करतोय आणि इतरांशी बार्गेनिंग करून मी त्याच्यावरती कॉमेंट करत नाही.
राज म्हटलं की Maharashtra मध्ये आरक्षणाची गरज नाही, जातीच्या मुद्द्यावरून माती भडकवण्याचं काम सुरू आहे, असं सोलापुरात त्यांनी वक्तव्य केलं राज ठाकरेंनी.
ते त्यांचं मत आहे.
तुम्हाला वाटते Maharashtra मध्ये आरक्षणाची गरज नाही?
प्रश्न असा आहे की ज्याला त्याला आपली मतं मांडण्याची गरज आहे, त्यांनी ते मत मांडलं आहे. आम्ही आमच्या आर रॅलीमधनं असं आमचं मत मांडलेलं आहे. त्याच्यामुळे असं तुम्ही राज ठाकरेला हे विचारलं का की बाबा ही रथ या आरक्षण बचाव रथयात्रा चालली आहे त्याच्याबद्दल तुमचं मत काही आहे का? तुम्ही नाही विचारलं त्यांना.
विचारू इकडे आल्या.
अभि हे तुमच्या प्रतिनिधीने कोणाची हिंमत नाही आहे एवढं सांगा ना. काय का तिथं ठोकशाही चालते, तिथे लोकशाही नाही चालत.
जातीचं आरक्षण जे आहे त्याचं वर्गीकरण करून जे आहे ते आरक्षण संपवण्याचा घाट आहे का, असं मायावतींनी स्टेटमेंट दिलेलं आहे प्रेस कॉन्फरन्समधून. म्हणजे अनुसूचित जातीचं जे काही आरक्षण आहे त्याचं जे वर्गीकरण केलं आहे होणार आहे, तर ते अनुसूचित जातीचं आरक्षण संपवण्याचा हा पूर्ण.
माझं स्टेटमेंट वाचलं का? सगळ्या चॅनल्सवरती आहेत ते, माझं स्टेटमेंट आहे. त्याच्यामुळे दुसऱ्याच्या याच्यावर मी कॉमेंट करत नाही.
बाळासाहेब, राज ठाकरेंनी असं पण म्हटलं की पवारांनी आरक्षणाला हातभार लावू नये, Maharashtra चा मणिपूर होणार नाही याची काळजी पवारांनी घ्यावी.
ती आम्ही घेतली, ती आम्ही काळजी घेतली आणि आज आम्ही ठामपणे सांगतोय की Maharashtra मध्ये ना मणिपूर होणार ना दंगल होणार. हे जे मिलीभगतचा जो खेळ चालला आहे ना तो त्यांना चालू द्या. आम्हाला Maharashtra शांतता करायचा आहे, तो आम्ही शांतता करतो.
चंद्रकांत पाटलांचं एक कालचं स्टेटमेंट आहे की ओबीसींचंही सब क्लासिफिकेशन करून जर आरक्षण जर देण्यात आलं तर सर्वांना त्या त्या जातींना तेवढा तेवढा वाटा देण्यास सोयीस्कर होईल.
आपल्या इथं झालेलंच आहे. अभ्यास कमी दिसतोय मला.
काल कालचंच त्यांचं
नाही, मी कालचं स्टेटमेंट नाही, मी आजचं तुम्हाला सांगतोय की व्ही जे एन टी हा वेगळा आला आहे, पण डी टी हा वेगळा आला आहे. त्याच्यामुळे असं त्यांचं वर्गीकरण झालेलंच आहे.
नाही, मग येणाऱ्या काळात ओबीसीमध्ये पण कुणबी किंवा धनगर, मा तेली अशा काही जातींचं वर्गीकरण होणार आहे का?
वर्गीकरण.
किंवा सरकारचा तसा काही डाव आहे का?
सरकारचा डाव मी जो म्हणालो आहे की विधानसभेनंतर विधानसभेच्या माध्यमातून जनगणनेचा प्रस्ताव, ओबीसींची जी मागणी आहे, जनगणनेचा जो जनगणना ओबीसींची झाली पाहिजे त्याला मान्य करून जोपर्यंत जनगणना गण जनगणनेच्या माध्यमातून टक्केवारी कळत नाही तोपर्यंत ओबीसीच्या आरक्षणाला स्थगिती, जे सुप्रीम कोर्टामध्ये झालं तेच विधानसभेमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. आणि माझी खात्रीलायक माहिती आहे की या संदर्भातल्या काही व्यक्ती यांनी असा निर्णय होईल असं अनेक जणांना सांगत सुटलेत. का त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजकीय नेत्यांशी बोललेलो आहोत आणि या दृष्टीला ते असणारं त्यांची सहमती आहे, पण इलेक्शन असल्यामुळे आम्ही भूमिका घेत नाही अशी परिस्थिती आहे.
नुकताच जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला त्यात खरं तर शेड्यूल ट्राईबचा निर्णय देण्याची गरज नव्हती आणि त्यात एक अनुसूचित जातीतीलच सुप्रीम कोर्टाचे जज आहे ते स्वतः म्हणतात की क्रिमिलियर आणावं.
ते म्हणून म्हणूनच माझं म्हणून तर म्हटलं माझं ट्विटच होतं
तुम्ही याच्याशी कितपत सहमत आहात? वाचून माहिती आहे सगळं. हो,
की त्यांनी इम्प्लिमेंटेशन करायला सुरुवात करावी की मी क्रिमी लेअरमध्ये येतो आणि म्हणून त्यांनी राजीनामा द्यावा,
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी.
त्यांनी स्वतःपासून सुरुवात करावी. तुम्हाला ज जजमेंट लिहिण्याची हिंमत आहे तर ती ॲक्शनमध्ये आणण्याची सुद्धा ताकद पाहिजे.
मुख्यमंत्री आणि शरद पवारांच्या भेटीगाठी वाढलेल्या आहेत. दुसरी भेट काल झालेली नाही आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. कसं पाहता?
काँग्रेसवाल्यांना कणा नाही आहे. काँग्रेसवाल्यांना कणा असता तर ते झुकले नसते. म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असताना बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेंचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेंकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसेनेक आता खरा शिवसे शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे. त्याच्यामुळे हा दोन्ही क्लास तसा धर्मवादी पक्षांचा मतदार नाही. त्याच्यामुळे काँग्रेसला कणा असता तर ही फॅक्ट त्यांनी त्यांच्या बैठकीमध्ये मांडली असती. पण आपल्याला असताना दिसतंय की काँग्रेस पार्टीमधला कोणी नेता हे मान्य करा मांडायला तयारही नाही अशी माझी माहिती आहे.
त्या बैठकीमध्ये मांडायलाच तयार नाही आहे.
नुकत्याच झालेल्या निवडणूक पूर्ण देशात यू पी असेल, बिहार असेल, काँग्रेसच्या बाजूने मतदान केलेलं आहे असं दिसते. मात्र आता जो क्रिमिलेयरचा विषय किंवा जातीय वर्गीकरणाचा विषय झाला तर यात केवळ आंबेडकरी जे नेते आहेत, तुम्ही असाल किंवा चंद्रशेखर आझाद किंवा मायावती, केवळ आंबेडकरी नेतेच याला विरोध करत आहे.
मी असं
मात्र काँग्रेस किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी आपली भूमिका अद्यापपर्यंत स्पष्ट केली नाही.
ते काँग्रेसने माझ्या अंदाजे त्यांची भूमिका स्पष्ट केली, ती त्यांच्या मुख्यमंत्र्यांमार्फत स्पष्ट केली. तेलंगणामध्ये त्यांचा मुख्यमंत्री आहे आणि त्याच्याचबरोबर कर्नाटकमध्ये आहे की त्यांनी असं सांगितलं की आम्ही असणारं हे हा हे जजमेंट लागू करू. तेव्हा कशा पद्धतीने लागू करतात आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण का ज्युडिशरीमध्ये आज जर बघितलं तर दोन टक्केसुद्धा सॉरी दोन टक्केसुद्धा एस टी नाहीत आणि सिक्स पॉईंट सेवन पर्सेंट हा एस सी आहे अख्ख्या ज्युडिशरीमध्ये. ओ बी सी आपण असताना बघितला तर लोअर ज्युडिशरीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पण अपर ज्युडिशरीमध्ये तो नाहीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे लावणार कसं, त्याचा क्रायटेरिया काय? माझ्या अंदाजानं आता स्पेट ऑफ पिटिशन्स यायला सुरुवात होतील. एक मला अनेक जणांनी मी जेव्हा मांडलं तेव्हा की जे अगोदरचं पाच जणांचं जजमेंट होतं त्या पाच जजच्या जजमेंटने असं म्हटलं आहे की संविधानाने अधिकार काय दिला आहे तर शेड्यूल कास्ट कोण आहे, शेड्यूल ट्राईब कोण आहे ते तुम्ही डिसाईड करा. दुसरं त्याची सूची करा आणि पब्लिश करा. तुम्हाला त्याच्यामध्ये डिव्हिजन करता येत नाही. आता शास्त्राला डिव्हिजनच करायचं असेल तर एका वर्गामध्ये तुम्हाला करता येणार नाही किंवा एक सिलेक्टिव्ह क्लास करून तुम्हाला घेता येणार नाही. तर जनरल की जसं थिअरी आलेली आहे की मोनोपलायझेशन विदिन रिझर्वेशन अशी जी थिअरी आलेली आहे पार्लमेंटला, तर तो जनरलाइज लॉ असला पाहिजे,
सुप्रीम कोर्टात लागू व्हावा.
तो सगळीकडेच लागू व्हावा.
त्याच्यामुळे असताना आता मी मी जे बघतोय ते स्पेट ऑफ पिटिशन्स सुप्रीम कोर्टामध्ये येतील. त्याच्यामध्ये नुसतं गवई यांचं नाही आहे तर चंद्रचूडांचंही तिथे असणारं हे आहे की क्रिमी लेअर यावा म्हणून. माझं म्हणणं असं आहे, क्रिमी लेअर यायचं असेल ते अक्रॉस the board तो आला पाहिजे. तो सिलेक्टिव्हली आला की पुन्हा पिटिशन होईल की आर्टिकल फोर्टीनला हिट करते की discrimination based on certain factors.
Thane जिल्ह्यामध्ये सात आठ महापालिका आहेत असं वक्तव्य राज ठाकरे यांनी केलं आणि त्यामुळे आपला जो पैसा आहे तो इतरांवर खर्च केला जातो असंही राज ठाकरे म्हणतायत. कसं पाहता त्यांच्या या वक्तव्याकडे?
अशा व्यक्तींना मी असताना म्हणणार आहे की सरळ सरळ ताडा पोटा लागला पाहिजे, कारण हे ब्रेकअप ऑफ the nation सरकारने मागे पुढे न बघता अशांना असताना आतमध्ये टाकून मोकळा झालं पाहिजे. जेव्हा Maharashtra तला माणूससुद्धा यू पीमध्ये आहे, Maharashtra तला माणूस ओरिसामध्ये आहे, Maharashtra तला माणूस पश्चिम बंगालमध्ये आहे आणि Maharashtra चा माणूस प प्रचंड मोठ्या प्रमाणात मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये सुद्धा आहे, नाही असं नाही. त्यांचं काय करायचं? त्याच्यामुळे हे जे वक्तव्य समाज दुभकण्याची जी वक्तव्य आहेत, समाज दुभकला की देश दुभकतो. त्याच्यामुळे यू ए पी एचा कायदा जो जो आहे आणि नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट तो यांना लागला पाहिजे.
राज ठाकरेंवर ताडा लागला पाहिजे असं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं ताडा नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट ताबडतोब लागला पाहिजे. सरकारने हिंमत दाखवावी. उद्या असणारा उठाव झाला त्या राज्यातून की बा नाही तुम जाओ, आणि इकडनं आम्ही उठाव केला की तुम जाओ, काय होणार आहे? किऑस आहे.
ताडा नेमका कोणावर लावला पाहिजे?
सर, आरक्षण वाचवण्यासाठी आपण शंभर ओबीसींचे खासदार निवडून पाठवणार आहोत, आमदार आमदार पाठवायचे असं आपण आवाहन केलं, पण दोन हजार चोवीसच्या इलेक्शन नंतर असं दिसून आलं आम्हाला की आपण त्या डिझॉल्व्ह केल्या, तर आपण काय प्लॅनिंग आहे?
आमदार आमदार सॉरी मी असणारं मी असणारं म्हटलं ओबीसीना म्हटलं आहे की तुम्ही शंभर आमदार आणण्याची तयारी ठेवा. तो आणि पक्षाच्या बॉडी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
सर, ओबीसींना आता आपण ज्या पद्धतीनं आमदारचं म्हणतोय, तर जरांगे लोकसभेआधी जरांगे विषयी आपली भूमिका आणि लोकसभेमध्ये जो ओबीसींनी आपल्यापासून जो मतदार दुरावला असं जर आपलं वाटत असेल, तर आजची आपली भूमिका ओबीसी विषयी जी आहे ही त्या लोकसभेमध्ये जे आपलं मतदान पर्सेंटेज कमी झालं म्हणून आता आलाय.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही माझी त्यावेळेची भूमिका समजली नाही आणि तुम्हाला आजचीच भूमिका समजली नाही. मी त्यावेळेस म्हणालो होतो की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि मराठ्यांचं ताट वेगळं असलं पाहिजे.
पण जरांगे तर स्पष्ट म्हणाले ना.
त्याच्यावर ते शेवटी असं आहे की भेटणं न भेटणं हा वेगळा भाग आहे. जरांगेंना सुद्धा असताना आता तो माझीच भाषा बोलायला लागला आहे की आम्हाला मिळणार नाही आहे म्हणून. त्याच्या मी बदललेलो नाही, इतर जणं बदललेली आहेत. मी माझ्या भूमिकेशी फा ठाम आहे. त्यात पक्ष आणि आमची भूमिका ही एकच आहे, त्याच्यात कुठलाही बदल झाला नाही. त्याच्यामध्ये बदल फक्त त्याच्यात वाढ एवढी झाली की हे जे पंचावन्न लाख ओव्हरनाईट सर्टिफिकेट देण्यात आले, फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट, त्याला आम्ही असताना विरोध केलेला आहे. कुणबी जो आहे तो ओबीसीमध्ये आहेच, ज्याला पाहिजे तो अर्ज करेल आणि घेईल, तुम्हाला शोधून काढण्याची गरज काही आहे. शासनाचं ते काम नाही आहे आणि म्हणून आम्ही त्याला विरोध करतो की पंचावन्न लाख त्या रद्द करा.
अमरावती जिल्ह्याचे आणि शहराध्यक्षांनी दोघांनी राजीनामे दिले, याबद्दल तुमचा.
ते आम्ही एक्सेप्ट केलेले आहेत आणि मोकळे झालेलो आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीनंतर राज्यभरातले तुम्ही कार्यकारिणी बरखास्त केली होती, पण अद्यापर्यंत तुमची कार्यकारिणी झालेली नाही.
नाही, म्हणजे कार्यकारिणी नाही बरखास्त केली आहे, तुम्ही चुकीची माहिती आहे तुमच्याकडे. आमच्या कार्यकारिणी कुठचीच बरखास्त झालेली नाही.
अमरावतीतली झाली ना सर? अमरावतीतली केली होती ना
अमरावती जिल्ह्याची झाली आहे कार्यकारिणी, बा राज्य कार्यकारिणी वेगळी आणि जिल्हा कार्यकारिणी वेगळी. राजा,
विधान पक्षाच्या वतीनं बूथ बांधणी, कार्यकर्ता बांधणी कुठपर्यंत
हे आमचं असणारं हे बांधणी चालली असं म्हणा तुम्ही,
या माध्यमातून.
यात्रेच्या माध्यमातून?
यात्रेच्या माध्यमातून बांधणी चाललेली आहे आमची.